नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेसंदर्भात लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता आता काही मिनिटांपूर्वी वितरित केला आहे. चला तर मित्रांनो, live पाहूया.
निमित्ताने दोन महत्वाचे कार्यक्रम माननीय मुख्यमंत्र्यांच्या हाताने आणि शिवराजजींच्या हाताने होत आहेत. पहिला कार्यक्रम म्हणजे आपल्या राज्याने ठरवलं, देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी दरवर्षी आमच्या शेतकऱ्याला 6000 रुपये शेतकरी सन्मान निधी देतात, तर महाराष्ट्र देखील नमो कृषी सन्मान योजनेच्या अंतर्गत 6000 रुपये देईल आणि त्याचा चौथा हप्ता आज या परळीमध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या हाताने थेट आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चाललाय.
मंचावर उपस्थित सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण नमो किसान महासन्मान योजनेचा चौथा हप्ता ऑनलाईन रिमोट कळ दाबून वितरित करावा. सहर्ष आमंत्रित करते माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय कृषी मंत्री केंद्र सरकार शिवराज सिंह चौहान साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार.
महायुतीचा झुंजतो नारा लोक आता जागले.
नमो किसान महासन्मान योजनेचा चौथा हप्ता आपण या ठिकाणी ऑनलाईन रिमोटची कळ दाबून
राष्ट्र उन्नती पाहून सारे बोलाया लागले.
उद्घाटन करीत आहोत.
लोकप्रिय हे नेते ठरले बहुमताने येथे.
धन्यवाद सर.
महाराष्ट्राला बघासे हे तीन रत्न लाभले.
जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया अतिशय महत्त्वपूर्ण योजनेचं.